So आता आम्ही चाललोय संकेत दादाच्या घरी जेवायला. त्यांनी इन्व्हाइट केलंय.
दीदीला पण घे.
दीदी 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 पुढे पुढे जाते. आता आम्ही जेवू थोडंसं, तसं पण आम्ही जेवलो नाहीये. हो, संकेत दादाच्या घरी
शर्ट घातला
कसं वाटलं तिकडे अनाउन्समेंट करून?
हा.
सो आम्ही आता दादाच्या घरी आलोय जेवायला. बघू जेवायला काय आहे, मस्त जेवू आणि परत आम्ही जाऊ. सो आता आम्ही चाललोय, मी फ्रेश वगैरे झाली आहे आणि आम्ही आता चाललोय खाली, I mean बाप्पाच्या इथे. सो आता तिकडे आरती झाली. I think me let आहे थोडीशी, बट मला पॉसिबल झालं तर आरती मला वाटतं भेटेल. आरती भेटेल, बोल.
भेटेल भेटेल भेटेल.
भेटेल. बरं, आपण जाऊया आता आणि तिकडे बघूया काय चालू आहे, आरती भेटते की नाही. So let's go guys. So Vedant दादा भेटलाय. हे वेदांत दादाचे मम्मी पप्पा आहेत. हाय काका. हाय हाय हाय. सो तुम्ही गर्दी पाहू शकता. ते कोण विकी इथे आहे, तर जाऊन हा हा कोण विक्रम इथे आहे आणि बाकी सगळी पब्लिक इथे आहेच आहेच.
आईला फोन करतो का?
इथे खूप मोठी लाईन आहे, फक्त आणि फक्त बाप्पांच्या दर्शन घेण्यासाठी एवढी लाईन आहे आपल्याकडे. सो आता बघू अजून बाकीचे कुठे आहेत.
कामोठ्याचा राजा स्वामी गणेश उत्सवामध्ये सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत. पनवेल विधानसभेचे लोकप्रिय आमदार आपण पाहतोय.
चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे
ओय ओय ओय, हे बघ इकडे बघ, हे बघ इकडे बघ.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नावाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नावाच्या कीर्तनी, गुरु भक्तीचा मन लागो रे लागो रे.
मोरया.
मंडळ पाहतोय, ब्रह्मांड नायक भजनी मंडळ धारावी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण इथून पुढे 2 ते 3 तास खूप सुंदर सुंदर सुमधुर संगीत आणि खूप सुंदर सुंदर भजन आपल्या सर्वांना ते सादर करताना पाहायला मिळतील.
Hello hello check check hello. Vakratunda Mahakaya
घे घे घे.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. लागो रे मन लागो रे लागो रे लागो मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, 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 गुरु भजनी, गुरु भजनी.
हॅलो, तर नक्कीच आमचे परममित्र आणि त्यांच्या रूपाने माझ्या उद्घाटन गणेशोत्सव दरम्यान नक्कीच करण्यात येतोय.
विजय असो.
पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय श्री उत्तमदादा म्हात्रे चव्हाण सर मात्र शुभागमन होताना पाहायला मिळतोय.
किती जण?
मनपूर्वक नमस्कार, स्वागत. नागोडा फॅन बेसचे यावेळेस सर्व बांधव त्यांच्या सर्वांनी सहकारी मित्र त्यांची देखील शुभ उपस्थिती इथे मात्र मित्रांनो होती. गोरगरिबांचे कैवारी, अन्यायाला सडेतोड उत्तर देणारं व्यक्तिमत्व संजय भाऊ खंडागळे त्यांचं इथे मात्र शुभागमन होतंय. आपला विनंती मान ठेवून ओंकार मिठाई असतील, ओमी दादा असतील, त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र असतील आणि एकविरा मित्र मंडळ असतील, यांच्या विनंतीस मान ठेवून आज मात्र एवढ्या असतील इथे मात्र शुभ आगमन होताना पाहायला मिळतंय. तर आपण पाहू शकाल दादांचा शुभ सन्मान मात्र आपल्या श्रींच्या मंडपामध्ये होताना पाहायला मिळेल. तर नक्कीच आपण पाहू शकाल संपूर्ण टीम मात्र. हॅलो तर दादांचे सर्व सहकारी मित्र मात्र श्रींच्या मंडपामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकाल त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र यावेळेस.
वरती
तर या दरम्यान आपण पाहिलं तर श्रींच्या चरणी मात्र आता नतमस्तक होताना पाहायला मिळत आहेत. बाप्पांचा आशीर्वाद मात्र घेता येत आणि नक्कीच आपल्या मंडळाला शुभेच्छा देता येत आणि संपूर्ण आपण पाहिलं तर महाराष्ट्राला शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत.
या साईडला.
टायगर ग्रुप अध्यक्ष महाराष्ट्र मुंबई प्रदेश सन्माननीय श्री संजय भाऊ खंडागळे साहेब त्यांची शुभ उपस्थिती मात्र होताना पाहायला मिळते. त्यांच्या समवेत आपण पाहिलं तर सन्माननीय श्री दीपक भाऊ गुप्ता साहेब.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती कामोठ्याच्या राजाचा संजय भाऊ तू आगे बढ़ो.
मोरया मोरया
तर नक्कीच आपण पाहिलं तर अनेक युवकांचं प्रेरणास्थान आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर अन्यायाला सडेतोड उत्तर भाऊंच्या माध्यमातून दिलं जातं. तानाजी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यरत असणारी संपूर्ण मंडळी आपण आज आपल्या व्यासपीठावरती पाहतोय. टायगर ग्रुप अध्यक्ष मुंबई प्रदेश सन्माननीय श्री संजय भाऊ खंडागळे असतील, त्यानंतर आपण पाहिलं तर दीपक भाऊ गुप्ता साहेब असतील. खूप मेहनत घेतली गेल्या गेल्या सातत्याने 2 ते 3 महिन्यापासून मी पाहतोय प्रत्येक गोष्टी अगदी उत्तमपणे अगदी बारकाईने लक्ष मात्र दिलं जात आहे आपल्या मंडळातील प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर मंडळ खूप मोठं, नावं जर घ्यायला गेलं ना तर अख्खी रात्र संपेल, परंतु नावं काही संपणार नाहीयेत.
मोरया.
त्यामुळे ताई एकविरा आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव, कामोठ्याचा राजा माऊली गणेशोत्सव, 2 दिवसाचा हा उत्सव मित्रांनो अगदी वर्षभर वाट पाहतो आणि मोठ्या थाटामाटामध्ये मात्र हा सोहळा आपण सर्वजण नक्कीच साजरा करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती कामोठ्याच्या राजाचा जय टायगर.
तर यावेळेस बाप्पांचा आशीर्वाद घेतला जातोय. बाप्पांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहे. विघ्न हरताय सुख करताय गणराय. आपण पाहिलं 14 विद्या आणि 64 कलांच्या अधिपती देवाधिदेव गणराया प्रथम तुला वंदितो. पण पाहिलं तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्याअगोदर गणरायाला नतमस्तक केलं जातं आणि त्यामुळेच त्यांना देवाधिदेव असं म्हटलं जातं. या शुभप्रसंगी आपण पाहिलं तर नक्कीच आपल्या संपूर्ण पदाधिकारी आपल्याला विनंती असेल की यावेळेस बाप्पांचा आशीर्वाद घेतल्यानंतर एक फोटो सेशन आपण करूया. ही आठवण राहील. दादांच्या शुभ उपस्थितीत आपण पाहिलं तर हर्षित झाला सोहळा. स्वागत करूया भाऊजनांचे या सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये. पण पाहिलं तर अगदी सकाळपासून भाविक भक्तांची रांग. आपले शंकर भाऊ देखील इथे उपस्थित आहे. शंकरभाऊ जाधव साहेब उपस्थित झालाय. अगदी आपण पाहिलं तर दादांना पाहण्यासाठी अगदी दूरवरून इथे मात्र काही युवक चेहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. युवकांचं दमदार आहे, ही पैसे देऊन बोलवलेली गर्दी नाहीये. उत्तर देतात, गोरगरिबांचे कैवारी आहेत, म्हणून आपण सर्वजण इथे मात्र उपस्थित झालोय. एकदा संपूर्ण टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर निलेश टायगर ग्रुप यांचा देखील इथे मात्र यथोचित स्वागत सन्मान केला जाईल. तर सर्वप्रथम आपण पाहिलं तर भाऊंना शुभेच्छा दिल्या जात आहेत. तर नक्कीच एकानंतर मी मान्यवर आयोजकांना विनंती करेन आपण निलेश भाऊ यांचा यथोचित स्वागत सन्मान करायचा आहे. रायगड जिल्हा अध्यक्ष टायगर ग्रुप, पण पाहिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये देखील खूप सक्रिय आहे हा टायगर ग्रुप. मी म्हणेल अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा प्रवास राहिला टायगर ग्रुपचा. आणि आज आपण पाहिलं तर तुमच्यावरती अन्याय झाला, टायगर ग्रुपच्या पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचलात आणि तुमचा न्याय निवाडा झाला नाही, असं कधीच होऊ शकत नाहीये. Thank you, thank you DJ. त्यानंतर पनवेल तालुका अध्यक्ष सन्माननीय श्री शंकरभाऊ जाधव. तर यावेळेस आपण पाहिलं तर पनवेल तालुका अध्यक्ष यांचं इथे मात्र स्वागत सन्मान होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण पाहिलं तर मिट्टूभाई मिट्टू सिंग साहेब यांचा देखील इथे मात्र स्वागत सन्मान केला जाईल. सुरुवातीला जेव्हा टायगर ग्रुपची स्थापना झाली, अगदी घाटमाथ करमाळा तालुक्यापासून हा प्रवास मात्र सुरू झाला आणि आज आपण पाहिलं केवळ करमाळा तालुका नव्हे, महाराष्ट्र जिल्हा नव्हे, संपूर्ण भारतामध्ये टायगर ग्रुपचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतंय ग्रुपच्या माध्यमामध्ये, कारण की कार्य दमदार आहे. साधी राणी उच्च विचारसरणी, तानाजी भाऊंचा बोलमंत्र आहे आणि ते सर्वजण मात्र फॉलो करतात. तर या दरम्यान आपण पाहिलं तर केपी भाई यांचा देखील इथे मात्र यथोचित स्वागत सन्मान केला जाईल. केपी भाईंना विनंती, आपण आपल्या स्वागताचा स्वीकार मात्र करायचा आहे. मित्रांनो, हे व्यासपीठ जरूर छोटं आहे, परंतु जेव्हा टायगर ग्रुप एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो ना, अगदी कितीही मोठं व्यासपीठ असू द्या, ते मात्र कमी पडताना पाहायला मिळतं, कारण की तितकी नाती जपली आहेत ती गर्दी मित्रांनो. तर या दरम्यान RBI चे मोरे साहेब यांचा देखील इथे मात्र यथोचित स्वागत सन्मान मात्र केला जाईल. तर गौतम मोरे साहेब यांचा इथे मात्र यथोचित स्वागत सन्मान मात्र केला जाईल. तर यावेळेस तर मोरे साहेबांचा देखील यथोचित स्वागत सन्मान करायचा आपल्याला विनंती असेल. देखील या आपला देखील स्वागत सन्मान असेल.
उलटा उलटा उलटा.
तर नक्कीच इथे आपण पाहिलं तर यथोचित स्वागत सन्मान मात्र व्यासपीठावरती केले जातात.
आज या कामोठ्यामध्ये कामोठ्याचा राजा या माघी गणेशोत्सव मंडळाचा आम्ही हार्दिक स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी तरुणांचे प्रेरणास्थान, युवकांचे प्रेरणास्थान संजय भाऊ खंडागळे, ज्यांना पाहिला की सगळ्या युवकांना येतो हुरूप, असाच त्यांनी वाढवलेला आहे युवकांसाठी टायगर ग्रुप. जय टायगर. आज या ठिकाणी संकेत गायकवाड हे संजय भाऊचे भाचे आहेत.
त्यांच्या निमंत्रणाला या ठिकाणी उपस्थित राहून ही प्रचंड गर्दी संजय भाऊसाठी या ठिकाणी, या टायगर ग्रुपसाठी या ठिकाणी आलेली आहे. त्या सगळ्यांचा आम्ही टायगर ग्रुपच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वेळात वेळ काढून भाऊ या ठिकाणी आज आलेले आहेत. टायगर ग्रुप म्हणजे एक गरारा आहे या महाराष्ट्रामध्ये. राजकारण नसताना, कुठल्या प्रकारची गुंडेशाही नसताना एक गरारा निर्माण केला, त्याचं नाव टायगर ग्रुप. युवकांसाठी, तरुणांसाठी जी एक जागा निर्माण केली त्याचं नाव महाराष्ट्र. आज महाराष्ट्रामधले युवक, तरुण, तडफदार नेतृत्व त्याच्या आतुरतेने वाट बघतो, त्याचं नाव या टायगर ग्रुपचे मुंबईचे डॅशिंग नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व कोण? मुंबईच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यामध्ये, गावागावामध्ये टायगर ग्रुप पोहोचवला कोण? त्यांनी या ठिकाणी आपल्याला वेळ दिला मित्रांनो. आणि या माघी गणेशोत्सवानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आम्हाला या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याचा जो आम्हाला या ठिकाणी मान मिळाला आणि खरोखर आणि सगळ्यात मोठी जी एंट्री या तुमच्या कामोठ्यात झाली ती टायगर ग्रुपची आहे, तुमची आहे, सर्व युवकांची आहे. आणि हे प्रेम संजय भाऊ खंडागळे आणि सर्व टायगर ग्रुपचे जे आलेले क्रियाशील कार्यकर्ते, जिल्ह्याचे नेते, त्यांना राहू द्या आणि असाच त्यांच्यावरती प्रेमाचा वर्षाव करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
कोणाला पावली गोई कोणाला पावली आई माझी, कोणाला पावली गोई विना कोणाला पावली पावली कोली लोकायाना गो कोली लोकायाना, पावली कोली लोकायाना गो कोली लोकायाना, पावली कोली लोकायाना गो कोली लोकायाना, पावली कोली लोकायाना. आई माझी एक कोरी एक कोरी गो, आई माझी एक कोरी एक कोरी,
आई माझी एक कोरी एक कोरी, आई एक कोरी एक कोरी,
आई माझी एक कोरी एक कोरी गो, आई माझी एक कोरी एक कोरी,
आई माझी एक कोरी एक कोरी गो, एक कोरी एक कोरी, आई माझी एक कोरी एक कोरी गो, एक कोरी एक कोरी.
आई तुझी लोणावल्याची वाट ग, आई तुझी लोणावल्याची वाट,
आई तुझी लोणावल्याची वाट ग, लोणावल्याची वाट, आई तुझी लोणावल्याची वाट ग, लोणावल्याची वाट.
हे आई तुझं मलवली टेसन ग, आई तुझं मलवली टेसन,
आई तुझं मलवली स्टेशन ग, मलवली स्टेशन, आई तुझा बनवली स्टेशन ग, बनवली स्टेशन.
आई तुझा गुल्लाले डोंगरू गो, आई तुझा गुल्लाले डोंगरू,
आई तुझा गुल्लाले डोंगरू ग, गुल्लाले डोंगरू, आई तुझा गुल्लाले डोंगरू, गुल्लाले डोंगरू.
आई तुझा डोंगर कुणी बांधिला ग, आई तुझा डोंगर कुणी बांधिला,
आई तुझा डोंगर कुणी बांधिला,
पाची पांडवांनी बांधिला, पाची
पांडव बांधिला, पाच पांडवानी गो अर्जुन ये भवानी, बांधिला पाच पांडवानी गो अर्जुन ये भवानी.
हॅलो. तर या दरम्यान आपण पाहिलं तर कामोठे कॉलनी फोरमच्या सन्माननीय सौ लीना गरज मॅडम यांचं इथे मात्र शुभागमन होतं.
कारल्याचे डोंगरी नाही तुझं देऊळ बांधिला कुणी बांध बांधू बंद बांधू बंद बांधू गोकुलिये बंद बांधू बंद बांधू बंद बांधू गोकुलिये बंद बांधू.
आपलं देखील मनपूर्वक आणि सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
डोंगरी आई तुझा चाफा आई तुझा चाफा कुणी लागली बंद बांधू बंद बांधू बंद बांधू गोकुलिये बंद बांधू बंद बांधू बंद बांधू गोकुलिये बंद बांधू.
तर या दरम्यान गरड मॅडम यांचं मात्र देखील स्वागत सन्मान केला जातोय. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. कामोठ्याचा राजा माझा बसलाय नटून थाटात, कामोठ्याचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
बसलाय नटून ताटात.
राजा बसलाय डौलान, भक्त नाचून आनंदान, मरुणी जुगारून सार विसरून भान.
सार विसरून भान.
झोका लावलाय पालखीला, झोका लावलाय पालखीला, राजा चाललाय झोकात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. कामोठ्याचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
राजा माझा बसलाय नटून ताटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात.